आज सकाळी Shirdi येथे आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या घेण्यात आलेल्या मॉक ड्रिलमध्ये राहता, लोणी आणि Shirdi पोलीस ठाण्यांसह साई मंदिर पोलीस सुरक्षा विभागातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या मॉक ड्रिलनंतर Shirdi शहरात पोलिसांनी रूट मार्च काढून आगामी सणोत्सव काळात पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा इशारा संदेश शिर्डीकरांना दिला आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता Shirdi, Ahilyanagar.